आम्ही इथून आपलाच बांगला संध्याकाळी येणार, आम्ही काय फरक पडतो?
प्रमुख झटतायत, महिला झटतायत, काम काम आणि काम, त्याच्या पलीकडे आपण कोणी काही केलं नाही. आणि हे व्रत जे आपलं आहे समाजसेवेचं, हे असंच चालू राहणार आहे. फक्त विभाग प्रमुख हे माध्यम आहे, परंतु विभाग प्रमुख इथेच थांबतो. फक्त अजून काय बोलायचं होतं, परंतु पोलीस साहेब, जय महाराष्ट्र. शाखा बंद आहे म्हणून त्यांचा जीव अक्षरशः.
शिवसेनेच्या शाखेवरून तुमचा वाद आहे तो पाहायला मिळाला. काय नेमकं झालं होतं आणि कशा पद्धतीने हा वाद निर्माण झाला?
मुळात ही शिवसेनेची शाखा नाहीच आहे. ही शाखा मी आमदार झाल्यानंतर आमदार फंडातून ही ओपन शेड आपण बांधलेली आहे आणि मग मला बसायला जागा नव्हती म्हणून मी ही माझा जनसंपर्क कार्यालय म्हणून आपण ही वास्तू चालू केली होती. लहानाचा मोठा मी शिवसेनेमध्ये राहिलोय, बाळासाहेबांच्या शिवसेनेत मी मोठा झालो आणि बाळासाहेबांच्या माझ्यावरती खूप उपकार आहेत. हे उपकारचे जाणून ठेवून आज पोलिसांच्या साक्षीने कुठलेही वाद विवाद न करता, शाखा खूप मोठी आहे, एक बाजूचा तुम्हाला पार्टिशन दिसत असेल, ती माझं प्रायव्हेट माझं एक कार्य हे ऑफिस आहे, ते संपूर्ण मी शिवसेनेला देऊन टाकलं. ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाला ते देऊन टाकले. आणि ही जी मोठी जी आता वास्तू दिसते ही आता माझं कार्यालय म्हणून मी वापरतोय. हे कार्यालय म्हणजे कुठे न संघर्ष न करता, उगाच कोण काहीतरी बोलेल संघर्ष केलं काय केलं, मी तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की संघर्ष करूनच सर्व मिळवलं आहे, परंतु ही वास्तू जी आहे ही मी मेल्यानंतर काय माझ्याबरोबर घेऊन जाणार नाही आहे. तर कुठेही वाद नको. अतिशय चांगलं वातावरण चालू आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना सर्व आताचे इथले आमचे जे लोक आहेत ते अतिशय मानायला लागलेले आहेत आणि थोड्याशा कारणावरून उगाच नाव खराब होऊ नये म्हणून ही जी वास्तू आहे ती मी त्यांना दिलेली आहे. संपूर्ण वास्तू ही माझ्या अमर बाळमित्र मंडळाच्या नावावरती म्हाडाने केलेली आहे.
आणि म्हाडाने तसं पत्रही मला दिलेले आहे. संपूर्ण वास्तू म्हणजे त्यामध्ये कुठलंच राजकारण नाही, काय नाही काय नाही, हे तुम्हाला दिसतंय. हे संपूर्ण वास्तू आमच्या ताब्यात असताना सुद्धा एक मोठं मन करून ही वास्तू जे राहिलेली जागा होती ती त्यांना मी दिलेली आहे. इथं कुठलाही कुणी काही बोललं की संघर्ष झाला तर कोणी संघर्ष तर केला नाही. आणि मी काय संघर्षाला कधी घाबरत नाहीये. संघर्ष हा माझ्या पिंडामध्ये लिहिलेला आहे पहिलाच, म्हणून काही लोक बोलत असतील आपल्या माध्यमातून की आम्ही संघर्ष केला. इथे पोलीस आहेत, सर्व आहेत, कुठे काही संघर्ष नाही. आमच्या कार्यकर्त्यांना विचारा, सर्वांची इच्छा होती की द्यायचं नाही, परंतु मी माझं मोठं मन करून, कारण का मी बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये मी लहानाचा मोठा झालोय, मी कुठेच बेईमानी करणार नाही, म्हणून ती वास्तू त्यांना दिलेली आहे.
धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.